महाराष्ट्र नवनिर्माण सेना, ज्या पक्षाची सुरुवात एक प्रचंड गाजणाऱ्या मोर्चासारखी झाली, आज ती पक्ष संघटना एक निर्णायक वळणावर उभी आहे. मनसेचे सध्या शून्य आमदार आहेत. त्यांच्या हाती एकही महापालिका नाही. संसदेतही त्यांचा एकही खासदार नाही. एकेकाळी मुंबई पुणे शहरात मनसेचा रोख आणि रेठा दिसून यायचा, परंतु गेल्या काही निवडणुकात पक्ष फारसा यशस्वी ठरला नाही. परंतु राजकारणात शून्य ही संपत्ती ठरू शकते, अशीच काहीशी चर्चा सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी कर्जत येथे दोन दिवसीय शिबिर घेतलं आणि नंतर सत्तावीस जुलैला मुंबईतल्या रंगशारदा सभागृहात मोठा मेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्यात मुंबईतील सर्व पदाधिकारी, शाखा प्रमुख आणि संघटनांचे प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. या पावसाळी रविवारच्या संध्याकाळी रंगशारदामध्ये Raj Thackeray जे काही बोलतील ते पुढील राजकीय गणितांवर खोल परिणाम करणारं ठरू शकतं. तरीही काही प्रश्न आहेतच. मनसे लढणार तरी कशावरून? ठाकरे विरुद्ध ठाकरे की एकत्र वाटचाल? मनसेचे पुढील आव्हान काय असणार? अखेर शून्याचा शंखनाद होईल का? चला जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. सध्या मनसेकडे एकही लोकप्रतिनिधी नाही. यंत्रणा कार्यरत आहे, परंतु जनाधार कमी आहे. मराठी ही त्यांची मुख्य ढाल असली तरी गेल्या काही काळात त्याचाही राजकीय फायदा फारसा झालेला दिसत नाही. अशा परिस्थितीत मनसे जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवणार असेल तर ते कोणत्या मुद्द्यांवर लढतील आणि त्यांची स्ट्रॅटेजी काय असणार? याच पार्श्वभूमीवर कर्जत शिबिरात आणि येत्या मेळाव्यात पक्षांतर्गत नव्या दिशादर्शक सूचनांची शक्यता वर्तवली जाते. स्थानिक प्रश्न, मुंबईतील वाढती समस्या, मराठी भाषिकांची उपेक्षा, बेरोजगारी, छोट्या व्यावसायिकांचे प्रश्न या मुद्द्यांवर पुन्हा एकदा मनसे स्टाईल हल्लाबोल केला जाण्याची शक्यता आहे. यावेळी मनसे केवळ आंदोलनांपुरती मर्यादित न राहता त्यांच्या राजकीय अस्तित्वाची नवी परिभाषा तयार करण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. Raj Thackeray यांचं नेतृत्व, भाषण कौशल्य आणि राजकीय दूरदृष्टी याबाबत शंका नाही, पण त्यांना आता संघटनेच्या प्रत्येक स्तरावर तेवढीच ताकद निर्माण करावी लागणार आहे. मनसेनं यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रवेश केला तर तो केवळ निवडणूक लढवण्यापुरता नसावा, तर सत्तेची फलश्रुती दाखवणारा ठरावा. मतदारांनी अनेक वर्षे या पक्षाकडे आशेने पाहिले, पण निराशा हातात लागली. आता हीच जागा पुन्हा मिळवायची असेल तर करून दाखवण्याची वेळ आली आहे. अलीकडेच Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एका व्यासपीठावर आले. मराठी भाषेच्या मुद्द्यावर त्यांचं एकत्र येणं अनेकांना आश्चर्यचकित करणारं ठरलं. त्यामुळे पुन्हा एकदा चर्चेला ऊत आलाय. ठाकरे विरुद्ध ठाकरे ही जुनी लढाई आता संपणार आहे का?
जर मनसे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर आगामी निवडणुकांमध्ये हा एक मराठी आणि स्थानिक मुद्द्यांवर आधारलेला नवीन आघाडी प्रयोग ठरू शकतो. मात्र दोन्ही पक्षांमध्ये मतांवरचा आणि नेतृत्वावरचा दबदबा ही महत्त्वाची समीकरणं आहेत. राज ठाकरेंनी या मेळाव्यात यावर काही स्पष्ट संकेत दिल्यास राज्याच्या राजकारणात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. मनसेसमोर सर्वात मोठं आव्हान म्हणजे स्वतःच्या अस्तित्वाचा पुनःप्रत्यय जनतेला देणं. केवळ आवाज उठवणं किंवा भाषण देणं हेच पुरेसं ठरणार नाही, तर त्यांना आता ठोस कामगिरी दाखवावी लागेल. प्रभाग स्तरावर, झोपडपट्टी क्षेत्रात, स्थानिक बाजारपेठांमध्ये आणि नव्या मतदारांमध्ये प्रवेश करून कार्य करावं लागेल. दुसरं महत्त्वाचं आव्हान आहे ते पक्षातील दमदार युवा नेतृत्व उभं करणं. एकटा Raj Thackeray यांचे कॅलिबर कितीही जबरदस्त असलं तरी आता टीम मनसे उभारणं आवश्यक आहे. सोशल मीडियापासून ते सभागृहांपर्यंत प्रत्येक फ्रंटवर नवे चेहरे, नवे मुद्दे आणि नवी ऊर्जा ही काळाची गरज आहे. त्याचबरोबर मनसेनं आपली प्रतिमा बदलण्याचीही गरज आहे. आक्रमकतेसोबतच सकारात्मक विकासाचं मॉडेल मांडणं, स्थानिक प्रश्नांवर ठोस उपाय सांगणं आणि सभ्य राजकीय संवाद साधणं ही काळाची गरज आहे. लोक आता फक्त घोषणांवर किंवा भाषणांवर समाधान मानत नाहीत, तर त्यांना कृती हवी आहे. Raj Thackeray हे नाव अजूनही मनात खोल रुतलेलं आहे, परंतु निवडणूक ही भावनेपेक्षा आकड्यांवर अवलंबून असते. मनसेचं सध्याचं राजकीय गणित जरी कमजोर असलं तरी जर त्यांनी सशक्त यंत्रणा, जनतेच्या खऱ्या प्रश्नांवर भर आणि ठाम भूमिका घेतली तर शून्याचं हे मौन भविष्यात शंखनादात रूपांतर होऊ शकतं. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आता फार दूर नाहीत आणि हेच ते क्षण आहेत जे मनसेला स्वतःची खरी ओळख परत मिळवून देऊ शकतात किंवा राजकारणाच्या किनाऱ्यावर अधिक ढगाळ करून टाकू शकतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि या विषयावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.